नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 8 मार्च 2025. तर मित्रांनो, आज आपण आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव बैल बाजारामध्ये आणि चाळीसगावच्या बाजारामध्ये मित्रांनो बबलू सोनवणे यांच्याकडे एक नंबर क्वालिटीचा गोरा विक्रीसाठी आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता, कर्नाटकची खरेदी आदत आहे. सांगायला 95,000 रुपये, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. हाईट पाहू शकतात, एकदम निकूब आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात आपण या ठिकाणी. या ठिकाणी बरेच त्यांनी जोड्या आणलेले आहेत, बाकी वासरं पण आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करायचा मित्रांनो. पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची.
40 दिला असता.
तर आपण आलोय मित्रांनो चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भुरा शेठ यांच्या दावणीला आणि या ठिकाणी एक नंबर क्वालिटीचा गोरा विक्रीसाठी आलेले आहेत. शाहरुख शेठ, नमस्कार.
नमस्कार दादा.
काय ऑफर वगैरे मग?
याचे सांगायचे 45,000 रुपये.
सांगायला फक्त 45,000 रुपये.
हो, 35,000ला मागणी झाली याची.
35ला मागणी आलेली का?
35,000ला मागणी झाली.
क्वालिटी एक नंबर आहे ना?
हो.
काय दाताला कसं आहे मा?
दाताला दुसरा आहे.
दाताला फक्त दोन दात आहे का?
दोन दात आहे, दोन दात. आता करू राहिला ते बी दोन.
क्वालिटी एक नंबर आहे ना? आता करू राहिला.
दोन झाला नाही, दोन करू राहिला.
मित्रांनो, फक्त दोन दात आहे. क्वालिटी पाहू शकता, हाईट पाहू शकता, निकूब वासरू एकदम. कितीला मागताय म्हणजे?
त्याला म्हणते सर्जाची कॉपी.
सर्जाची कॉपी म्हणता गेला.
वासरू.
सर्जाची कॉपी मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. हे मागताय का दादा ते?
हो, ते मागताय.
कुठले?
कुठले दादा सांगा.
शिरपूरचे. आपण नाव काय आपल्याला?
शिरपूरचे ते, शिरपूरचे. मिश्रा नाना पावरा.
असं आहे का? तर मित्रांनो, मागताय ते. चालू आहे या ठिकाणी व्यवहार. किती आणलेले आहेत मग आपण आज साईड?
आज आपण आणलेलो होते आठ, आठ मधून सकाळी दोन जोड्या दिले.
बरोबर.
आता म्हणजे तीन राहिले.
तीन राहिलेले आहेत आता.
तीन बैल राहिले फक्त.
फक्त तीन राहिलेले आहेत.
हा, एक आठव्या दिवशी घरी देऊन टाकला.
बरोबर. Okay okay. कधी आली होती आपली गाडी वगैरे मग साईड?
गाडी आली होती आपली मंगळवारी.
मंगळवारी आली होती मित्रांनो. क्वालिटीचे वासरं असतात आणि एक नंबर व्यवहार.
अहो, मागच्या हप्त्याचा पडेल.
हा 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 क्वालिटी मस्त आहे पण वासराची. दोन दात आहे. व्यवहारामध्ये अजून कमी करतील ते.
45 बोला, 41 बोला. हो, एक पहले देख ले, देखे दूसरे एक जोड देख ले.
22,000.
मग लेने का कितने का?
मागू ना, आप मागू ना भाऊ.
महाराष्ट्रात आतमध्ये.
नमस्कार नमस्कार.
41ला घेते. हात सोडा ना दादा, हात सोडा ना, हात सोडा ना.
हा, छोडो ना, करो ना व्यवहार. मागा मागा.
वासरू पा, वासरू लय काट आहे ना.
अरे वासरू बी काटा आहे ना.
वासरू पाहून मागा ना.
क्वालिटी एकदम शांत, गरीब एकदम.
35,000ला मागून देईल नाही पुढच्या हप्त्याला.
बरोबर, एकच नंबर आहे वासरू. सोन्या आहे तो सोन्या.
सोन्या सोन्या.
सर्जा आहे तू, सर्जा.
सर्जा म्हणते याला.
सर्जाची कॉपी ती.
सर्जाची कापी आहे, दोन दात होतो वासरू.
सर्जाची कॉपी. नंबर वन आहे, नंबर वन. मंडी की शान आहे यार.
वासरू 35,000ला मागणी झालेली आहे
जोरदार आहे, जोरदार.
बरोबर.
वासरूची.
बरोबर.
45,000 सांगितले आपण, 41,000 रुपये शुभ आकडा घेऊ आपण.
41 फायनल.
41,000, 35-36 ची मागणी झालेली.
बरोबर.
सर्जाची कॉपी. वासरू घे रे.
सर्जाची कॉपी.
हा दातात आहे, आत्ताशी एक दात काढ राहिला वासरू.
आताशी एक दात करून राहिला मित्रांनो. क्वालिटी बी एक नंबर आहे.
आत्ताशी एक दात काढ राहिला.
बरोबर.
सर्जाची कॉपी आहे, एकदम गरीब आहे, शांत आहे, निर्मळ आहे.
काही मागणी वगैरे सेट माहिती?
35-36ची मागणी झालेली आहे.
35-36ची.
45 आपण सांगते, सांगायला काही अडचण नाही, पण आपण 41,000ला शुभ आकड्याला देऊन टाकू.
बरोबर. देऊन टाकायचं आपल्याला.
41ला.
बरोबर.
35-36 हजारची एक नि तीन गिरे घे त्याला.
बरोबर.
हा, तीन गिऱ्हाईक आहे.
तीन गिरे घे. हो, पण आपल्याला 40च्या वर शेंडी फुटली तर वासरू देऊन टाकू आपण.
देऊन टाकायचं आपल्याला.
40च्या वर काहीतरी शेंडी फुटायला पाहिजे आणि देऊन
40च्या वर शेंडी फुटली तर देऊन
बरोबर,
टाकायचे.
टाकू.
देऊन टाकू. आलेले शिरपूरवरून मागताय ते.
वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो, बघू शकता, एकच नंबर वस्तू आहे.
शिरपूरचे गिरिक आलेले आहे, ते बी मागते.
बरोबर.
काय झालं त्यांचं?
31,000ला मागते ते. मागू दे, मागू दे, जो कमी मागतो तोच घेतो.
31,000ला मागणी झालेली. शिरपूरचे शेतकरी आलेले आहेत MP वरून, MPचे ते शेतकरी बॉर्डर, शिरपूर बॉर्डरवरून आलेले आहेत ते.
31,000ला मागते. एवढा फुकट कोणत्याही बाजारला नाही. अशी वस्तू एवढा फुकट कोणत्याही बाजारला नाही. तुम्हाला काय बोललो होतो, वासरू जाणार दिसू राहिला का इथे? गेला वासरू. नव्हती वाजू देणार बोललो होतो तुम्हाला, उद्याच बोललो होतो, खाऊन घ्या. हे उद्या आले होते आपल्याकडे.
हा हा
कुठले दादा तुम्ही? जालन्याचे आले होते, घरी आले होते ते डायरेक्ट.
जालन्यावरून आले ते.
ते वासरू मागून आले होते.
हो हो बरोबर.
त्यांना म्हटलं उद्या वासरू घेऊन जा तुम्ही. उद्याच व्यवहार करत होतो.
हा हा बरोबर.
त्यांना म्हटलं उद्या 9 वाजतापर्यंत वासरू दिसणार नाही, गोरा दिला इथे.
दिसणार नाही.
त्यांना माहिती दिला का नाही?
आजच दिला गेला तो.
दिसू राहिला का दावणीला?
बरोबर.
दिला वासरू 55,000ला दिला फक्त वासरू, सकाळीच दिला.
हा हा <laughs> चला, काही टेन्शन नाही. आता हवी देऊन टाकायचं आपल्याला.
आम्ही देऊन टाकू,
त्यांना म्हणून राहिलो होतो खाऊन घ्या तुम्ही,
बरोबर.
आम्ही देऊन टाकू आपण.
तुम्हाला उद्या गोरा देऊन राहिलो होतो मनापासून.
फक्त गिरेक समोर यायला पाहिजे, नोट काढून बोलायला पाहिजे.
बस 100%.
हा, 100% वर जोडून टाकू आपण.
55,000ला दिला तो वासरू.
बरोबर.
खोटं थोडी बोलायचं हे बा.
बघा इकडं.
सर्जाची कॉपी एकदम गरीब आहे.
एकदम गरीब, शांत एकदम.
हो, गळ्यात हात टाका गळ्यात.
बर.
सेम सर्जाची कॉपी आहे का?
हा, सेम सर्जाची कॉपी.
दादाला किती बोलले शेठ?
दोन दात आहे फक्त, दोन दात.
फक्त दोन दात या.
आत्ता चुकला दोन दाताला.
शेवट काय होईल फायनल?
सांगायचे का 45 आहे, 41,000 शुभ आकडा घेऊन व्यापार
हा,
देऊन टाकायचं आपल्याला.
करून टाकू आपण. हा,
बरोबर.
41,000 का? शेठ आपलं संपर्क सांगा ना.
मागणी 35-36ची झालेली आहे त्याची. 9850551216, सलमान शेठ.
सलमान शेठ.
सलमान शेठ काही सर.
आलेले
इकडे पण जोडी मित्रांनो.
हे पाहिजे घ्या गाडा वक्कर एकदम कम्प्लीट आहे, मार्के नाही, पैसे नाही, ताणणार नाही.
चला.
बशी नाही, काहीच नाही, एकदम गरीब आहे.
हे
चला द्या नोट.
एक गॅरंटीवर आहे, डायरेक्ट बिंदास घेऊन जायचं यांना.
गॅरंटीवर घेऊन जा आपल्या. अ चोडू काका चला इकडे या.
हो जोडीची किंमत सांगा.
हॅलो
40,000च्या वर शेंडी.
सेटले धाडणार.
हा, चार चार
55,000.
4-6
दाती ना, 4-6.
आपण सांगते 41,000ला वासरू आपण देऊन टाकू.
हा नाही नाही म्हणते, जाऊ दे.
एकदम मन मोकळ्याने देऊन टाकू. गरीब की तसंच आहे.
हे घेऊन जा मग. 5-6 दात.
9850551216.
हा, आपले भाषे
काय झाला?
घेऊन टाकला, तुम्हाला बोललो होतो घेऊन जा.
येतो कोणता?
ओ 55 आहे यार, उद्या आपण अकेला.
मग आता कोणचे पास करायचे कर भाऊ. आणि इडून तिडून जाय नाही त्यांच्या दोघा भावाचे.
चला विकी दादा.
हा, इकडेच.
ए फिरवरे वासर.
नेमन सांग.
चार चार जाती ना, सात चार. दादा मागा देवगडकर.
इकडे घे रे वरती.
एकदम गरीब आहे, निर्माण आहे, सारखे आहे. काय हातात पायात एकदम काळी खुरीचे वासर आहे आणि 10 वर्षात धडा आहे. बोला बरं.
बोला बोला दादा, इथं टाइम नका लावा.
हो, माळवी बैल विकले 80,000.
40,000 मागतास त्यासनी जोडी दिसन 40,000.
40,000 मागतायत. बरोबर, मागू द्या.
नेमकं बोला फक्त.
तेसनी जोडी दिसन विकी दादा 40,000 मारा ना त्या.
हा हा, मागू द्या, मागू द्या.
हा, या भाऊने सांगा 85,000 जोडी दी.
85,000.
हा बरं, नेमन मागा.
चला बोला बरं.
हा सोडा, हा सोडा. बोला दादा नेमन. तुम्हाला काय 30,000 ना टाकणार का होते ना?
<laughs>
40, 70 आणि 75
40 आणि 30 70,000 मग गोरा बी येतो.
70,000 देत का या? मारा गोरा.
क्वालिटी पहा ना, एक नंबर आहे ना
पुढे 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 पुढे
क्वालिटी. बस मित्रांनो, बदला बदला करताय ते.
गोरा.
70ले 80ले माले तरी भेटणार असतील का?
कोणतं गाव? नेमकं बोला फक्त.
संभाजीनगरहून आलेले हे विकी दादा.
हा, संभाजीनगरहून आले का?
विकी दादा
इकडे बी मारा व्हिडिओ.
हा हा,
ये म्हणे आम्ही आलो शेठ तुम्हाला भेटायला संभाजीनगर.
असं आहे का? नाव काय आपल्याला?
नाव सांगा.
रवी.
पूर्ण नाव सांगा.
रवी बळीराम चव्हाण.
रवी बळीराम चव्हाण.
रवी बळीराम चव्हाण, गोरमाटीचा गोरमाटी.
हा, जय सेवालाल.
हा, जय सेवालाल. हा, या आले आपल्याला भेटायसाठी. काही ले रोज बा. हा देख केडी केडा देखो.
चलो, अभिनंदन आहे आपल्या दावणीला तुमचं आलं.
ये अभिनंदन करतोय त्यांचं मनापासून अभिनंदन.
ओके,
हा,
वैकी लागते काल्या बाई.
चार चार दहा दे.
बघा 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 दादा. ए, दात दाव रे, दात दाव रे, बघा.
चला दादा, निम्मन बोलवतो. जोडी दिसन ती तेच कितला सांगा?
चार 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 चार.
जोडी ती 46 सांगा त्यासनी.
40. 2 मिनिटं दादा, 2 मिनिटं.
हा जोडी हा जोडी देऊन 40,000 सांगितले,
त्यांनी जोडी देऊन 40,000 बोलले,
बरोबर.
आपण 85,000 सांगितले.
मागू द्या.
हो हो,
हो, दावांच्या पुढे, दावांच्या पुढे.
81,000 रुपये द्या जोडी देऊन तुमची.
असं नका बोलू गरीब
बरं दादा, 2 मिनिटं गेल्या. या 45,000 रुपयाला जोडीला मारा
नाही ना शेठ, 30
हो, दावांच्या पुढे.
हा.
द्या मारा, द्या.
30, 35,000 जोडी जाईल. 30, 35 आणि 45 बरोबर 80,000च होतच नाही ना
जाऊ द्या, काय रिकामं बोला. बरं आहे तुम्ही नोट तुमले मान्य नाही आहे ना? बरं, तुमले मान्य नाही, चला जाऊ द्या. गोरा बी चांगला होता, त्यामुळे दिला तो 35
बोला बोला.
या पुढे सर.
40 75 म्हणजे 30 45,000 मध्ये जोडी देऊन.
45,000 रुपये म्हणते त्यांची जोडी देऊन ते त्यांची जोडी
बरोबर,
हा,
35-30 हजारला 40,000 ला जाईल.
बैल बी ना दोघं गॅरंटीचे आहे ना.
बैल बी सारखे शिक्का आहे, चार चार जाती.
हा, एक दात एक शिक्का, चार दात सहा दात.
ए ओढ रे बैल, हाकल रे.
ओरे बैल, ओरे पुढे रे, ओरे बैल पुढे, ओरे बैल पुढे. हा गोरे चार दात सहा दात.
चार चार जाती, चार चार जाती.
हा गोरे, क्वालिटी बा क्वालिटी
नंबर 1 क्वालिटी.
द्या, नोट द्या फक्त. हिशोब काल मागा, नोट द्या फक्त. या इकडे या.
पेपर कॉटनला पैसे लागते.
समोर आला पाहिजे, व्यवहारच करून टाकू आपण. चार चार जाती आहे बी भूषण भाऊ, चार चार जाती आहे. हा, गाडी वकराची भाषा राहील आणि गरीब आहे, कंप्लेंट आहे एकदम. बाई माणसाला सोडू द्या, काही अडचण नाही.
बरोबर.
हा, एकदम कंप्लेंट आहे. सांगायचे का 1,05,000 रुपये, 80,000ची मागणी झाली त्यांची. त्यांचे बैल बदली वरून ते 45-40 हजार म्हणते, 35-40 हजारला बैल जातील त्यांची. हा, देवगडचे ते.
बरोबर, जवळ.
ए ओढ रे बैल.
ते म्हणताय,
चला सेठ, या या.
हा, इकडे या.
ते म्हणताय जोडीचं आमचं कॅन्सल.
ये देवगडचे.
हा,
ते म्हणताय का बा आमची जोडी तुम्ही कमी धरताय, तर ठीक आहे, ते आपल्याला पैसे रोख देताय.
कमी धरतायत.
तर ते म्हणता 72,000 रुपयाला बैल द्या शेठ.
बरोबर, डायरेक्ट जोडी. बरोबर, सांगितले आपण.
मी त्याला 85,000 रुपये सांगितले. ही नोट घे दादा.
बोला बरं. बरं, बैल तुमचे राहू द्या.
दादा तुम्हाला 70 72 खोटा तेच ना 90 किती बोलला तू?
1,01,000ला, 1,01,000, 1.5 बोललो होतो.
1 लाख.
त्यांची जोडी कॅन्सल झाली, जोडी घेऊन आणि 81,000 बोललो होतो. बरं, आता काय करायचं बोला बरं.
दादा ठीक आहे,
कुठले तुम्ही?
देवगडचे.
देवगडचे.
द्या हात द्या दादा. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
बैल देऊन 50 म्हणते ते.
हे बघ असं आहे का? बरं, तुमचे तुमच्या जवळ हे 72,000चा शब्द गेलेला आहे.
नाही, 72ला आणि 76ला नाही बैल.
मारा ताप नाही.
या फिरून गारका मारून या. 72ला आणि 76ला नाही एवढे बैल. बैल सुधारले रे.
पुढे बैला रे, पुढे रे, वड बैला पुढं, वड बैला पुढं.
72ला आणि 76ला नाही बैल. चार चार जाती आहे, गाड्या वकराची भाषा आहे.
चार चार दात, सहा सहा दात आहे.
Full guarantee.